हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझं सगळं काम पण आवरले. स्वयंपाक झाला आहे, कपडे धुवून झाले, सगळं आवरले. आणि आज आम्हाला जायचं आहे देशमान्याच्या गणपती बाप्पाला. आज संकष्टी चतुर्थी पण आहे, यांना उपवास पण आहे. आणि आत्याने पेढे कबूल केले होते बाळासाठी. तर आता आमचं विटाळ वगैरे तर फिटलं आहे. तर आत्यांनी इथं ठाणगावला एक दिवस पेढे दिले बारीच्या दिवशी आणि गावातल्या आमच्या मारुतीला पण दिले. तर देशमान्याचेच गणपती बाप्पा राहिलेले. तर आत्या म्हणे तुम्ही दोघं जा. आणि देशमाने माझ्या मामाचं पण गाव आहे, तर मामाच्या इथं पण पेढे द्यायला जायचे आणि तिथं पण जाऊ, मंदिरात पाया वगैरे पडून येऊ, देवाला पेढे देऊन येऊ. तर त्याच्यासाठीच आम्हाला जायचं आहे. पण आज यांनी काही सुट्टी नाही टाकली, त्यांची मीटिंग वगैरे झाल्यावर आम्ही जाणार आहे. तर तीच तयारी करायला आले होते. यांची शर्ट इस्त्री केला, कारण कुठं पण जायचं असलं तर बायकोच्या आधी नवऱ्याची सगळी तयारी करून द्यावी लागते, नंतर बायकोची तयारी करायची असती. कारण आधी त्यांचे कपडे वगैरे काढून द्यायचे, कारण ते तर स्वतः काही हाताने कोणती गोष्ट घेत नाही का मग हे घालायचं ते घालायचं, आणि घेतलं तरी मग ते इस्त्री नसेल तर त्यांना इस्त्री करायची. त्याच्यासाठी आधी त्यांची तयारी करून द्यायची असती, मग बायकांनी तयारी करायची असती. म्हणजे जेवढ्या काही माझा ब्लॉग बघणाऱ्या लेडीज सबस्क्रायबर असेल त्यांना माहीतच असेल की कशा त्यांच्या हजबंडचं पण कसं असतं, हे सगळीकडंच आहे. घेते पटपट आवरून. रोज फोटो काढते भाऊ आंघोळ गेल्यावर.
रोज स्वतःचा सेल्फी काढतो मी 2 वेळा.
का बरं?
शिक्का मारावा लागतो ना. आलो मी आज, एवढं काटा बाहेर काढ, हजरी घ्या आज असं. हा वजन काटा.
अंगण काटा. चला वजन मोजायचं आहे आज सगळ्यांचं.
चला 10-10 रुपये, 10-10 रुपये,
चला 10 रुपये 10 रुपये 10 रुपये.
77 कपडे घातले म्हणून नाही, 76 50 वरचं 500 ग्रॅम कपड्यांचे 76 होय माझं.
10 रुपये द्या. तुम्हाला काय वाटतं तुमचं वजन? 50च ना मग.
हे बाय, आता हे माझा मोबाईल अर्धा किलो, हे कपडे 1-1.5 किलोचे असतील.
मंदिरावर ताडपत्री कोण नेत?
तरी 81च.
परत तपास नाही कोणाच त्याचा तपास. काय
मला विश्वास आहे ना एवढं कमी.
नाही माहिती मला.
किती
सगळं घालून 81 मम्मी.
मोबाईल घेऊन.
मग तेच ना.
अत्यंत किती
अरे माझं सुद्धा कमी झालं सुनते.
किती आहे? 73. हां 76 होतं.
73च आहे, 76 होतं.
धरा.
पण तुझं जेवण लय आहे.
कोणाचं?
तुझं
हा काहीच जेवण काहीच नाही, जेवण काहीच नाही करीत.
दिसतच नाही, वजनच नाही मला.
अरे जेवण
करते.
पाया
रुसला काय तो?
हा काय रे
बंद पडला काय? मी उभी राहिली.
हा.
दोन बाय अर्धी चपाती
ए यार संपला वाटतं त्याची सेल. अरे रे, श्रुतीचं वजन करायचा टाइम आला आणि ते बंद झालं. हा हा झालं, चालू चालू चालू.
जोर देऊन उभं राहावं लागेल.
लय कमी झालं होतं मग बसायला असं असे
51.
नाही जेवण आहे किती नाही.
पैलवान
50 बार केली.
किती आहे?
51.
51.
एकावन्न 50 होतं 51.
51च होते, त्या दिवशी केले 51च होतं.
गौर से देखो इस प्रजाति को.
माझं तर आवरलंय, पण अजून यांचं नाही आवरलं. यांची मीटिंग चालू आहे, तर त्यांची मीटिंग झाल्यावर निघायचं आहे. तोपर्यंत बर्फीचं फोटोशूट करते. गणपतीचं फोटोशूट राहिलं होतं बर्फी. चला यांचं पण आवरलंय. मी बर्फीचं फोटोशूट करून येऊस तर यांनी आवरून घेतलं. लय फास्ट आहे.
एकच मिनिट लागला तुम्हाला.
मग हीच तरी करून ठेवलेली होती ना मी कपड्यांना, त्याच्यामुळं. <laughs> कसे लाजले. पेढे घ्यायला थांबलोय, कारण गणपती बाप्पाला पेढे न्यायचे ना, तर मग इथून घेतोय. बघा आलोय आम्ही मंदिरात. हे मंदिर आहे ते, आणि हे गाव आहे माझ्या मामा त्यांचं. हे बघा. चला मस्त दर्शन वगैरे झालंय आणि आमचं भाग्य की आम्हाला आरती पण भेटली करायला. आम्ही ज्या टाईमवर आलो त्या टाईमवर आरती सुरू झाली होती, तर आम्हाला आरतीचा पण मान भेटला. आणि हे गणपती बाप्पा एवढे म्हणजे नवसाचेच मानले जाते, कारण गणपती बाप्पा सगळे डाव्या सोंडीचे असतात. इथले गणपती उजव्या सोंडीचे म्हणून जरा प्रसिद्ध आहे इथले गणपती आणि नवसाचे गणपती आहे. बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे इथल्या गणपतीचा. तर आत्या बोलले ते की मी इथं बाळ झाल्यावर पेढे देईल, तर पेढे पण दिले. हे गेले प्रसाद घ्यायला मामाच्या घरी. ऋषी आली आम्हाला बाहेर घ्यायला. आलोय आत्ताच घरी. मस्त दर्शन वगैरे झालं, आरती पण भेटली, मस्त वाटलं. आणि मामा त्यांच्या घरी पण सगळ्यांना भेटून आले, एकदम भारी वाटलं. चला आता थोडा वेळ आराम करते. मी पेरू खाते आणि आत्या आणि ते हे दोघं सीताफळ खाते, कारण मला सीताफळ नाही आवडत.
सीताफळ.
का बरं, काय दुश्मनी तुझी सीताफळासोबत?
ह्या गिळगिळ लागत मग मला असं कसं तरी वाटत.
माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. चहा वगैरे तर झाला आहे आमचा आणि आता स्वयंपाक बनवते. तर आज मला गिलक्याची भाजी बनवायची, कोरडी चपाती आणि तांदळाची खीर. ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले आणि तांदूळ धुवून घेते आणि इथं गिलकं शिजायला टाकले. खीर कशी बनवायची म्हणजे मी तर अजून बनवलेली नाही, रेसिपी ऐकलेली पण अजून बनवून नाही बघितलेली. तर आत्यांकडून रेसिपी बघितलेली आहे, ऐकलेली आहे, मम्मीची पण पाहिलेली कशी काय, पण मग बनवलेली नाही अजून. तर आज पहिल्यांदाच बनवते मी. तर चला तुम्हाला पण दाखवते कशी होती, बघूच खीर. खिरीची तयारी करते आता. तांदूळ मस्त तुपात भाजून घेते, असे कोरडे होईपर्यंत भाजून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये काढता येईल, ते बारीक करता येईल. हे बघा, हे तांदूळ आता दुधात शिजून घेते आणि मला असं वाटतंय मी हे तांदूळ जरा जास्तच बारीक केले, अजून तर हे शिजतंय. माझ्याकडून ते बारीक झालंय, त्यामुळं माझं तोंड पण बारीक झालंय. बघू आता खीर चांगली झाली पाहिजे फक्त. आता ते बारीक होऊ नाही तर जाड होऊ. पहिलाच ट्राय होता, कशी होती बघू.
गोरे गोरे हात पाय दिसत. घरी फुल वापरायची.
आली आली, शेवट शेवट आहे.
हे तू चांगलं डोक्यात घातलंय.
मग तेच सांगते तुला.
फुलबायचे शर्ट घ्यावं लागते मग मम्मी शॉपिंग करावं लागते म्हणजे.
फुल व्हायचे घरी. हा शॉपिंग इकडे काय शॉपिंग
<laughs>
इकडे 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 शॉपिंग नाही
ते हाय ते वापरा ना मग. म्हणजे गोड गोड बोलून चांगला आला.
कशी आयडिया दिली तू आधी.
इथं एवढं महाभारत काय साठी चालू आहे?
आता तू म्हणली ना फुल स्लीव्हचे मोठ्या कॉलरचे तसे शर्ट चालल
मम्मी
फुल पॅन्ट फुल शर्ट घरी वापरायचे.
चालल, तू म्हणशील तशी घेतो.
हा फुल घालून शर्ट घालून जाय.
घेतो नाही, घेतो नाही, हाय ते घालायचे.
हाय ना श्रुती, हाय तेवढं त्याला काढून दे घालायला.
मी घालायला दिले का माझ्यावरच राग होते आणि मला म्हणते हे काय देते घालायला.
मला सांगायला ये मग रागवते.
मम्मीची इथंच आहे खोली. हे मम्मीच्या एंडची लिफ्ट लागतच नाही मम्मी.
कपाटात आहे तेवढं त्याला घालायला दे एकदा, मग त्याला नवे घ्यायला.
एक्स्ट्रा 10 पायऱ्या
कपाटाकडे पाहते ना म्हणते मला कपडेच नाही.
Open please.
ते कपाटात काल ठेवायचे.
Wow, what a room mummy. वर या मस्त.
का हो?
ए शुगर चकली चकली नाही, बिस्किट आहे.
हा तेवढंच राहिलं आता.
आपण म्हण म्हण आपण
हा, प्रॉपर जंगल आहे फुल ऑल the way.
अप्पर म्हण अप्पर.
इथं खाली आपल्या खोल्या आहेत कुठं तर.
अप्पर म्हणा
येस, इन्सेक्ट्स,
आणि वापरा मग कपडे आता.
टायगर. मी सांगेन ना तुला कसं ऑपरेट करायचं.
नाही म्हण ग लावू दे.
हा
लय कपडे आहे ना, नुसते नवे नवे आणायचे, जुने काही वापरीत जा आपलं आहे ते.
हे प्रॉपर आहे रे.
नुसते आणायचे आणायचे आणायचे.
त्यांचं 71 खोली कुठे आहे?
कानी ना केशी चोळी बांगडी पैसे नाशी तशीतली गंमत आहे बाई.
हे आपले इथं आपला आहे.
कानी ना किशीन चोळी बांगडीला.
कानात बाळी करावा, हे करावा, नुसते कपडेच घ्यावा कपडेच घ्यावा
अरे इथं दाबवली आपण.
कानी ना केसी फक्त चोळी बांगडीला पैसे नाशी.
चला वर. आहे का
पैसे नाशी.
हा.
कुठे झाली तुला स्विमिंग?
म्हणजे हे कोणासाठी आहे?
कोणासाठी?
त्याच्यात तुला त्या म्हणीत दिसू राहिलं का चोळी बांगडी कोण घालत?
हा, म्हणजे हे माझं आहे. अरे पूर्ण.
ते काही का असा ना, चोळी बांगडी म्हणजे एक अंगावर घालायचे कपडेच
चोळी बांगडी हो.
चोळी बांगडी कोण घालत ते सांग.
ना.
हा व्हिडिओ चालू व्हायच्या आधी
आम्ही म्हणतेच नाही आम्हाला नवे घे. आम्ही कधी म्हणलो नाही.
अरे त्या करून राहिले कपट.
पाच.
या बाई मला काल म्हणत होता.
आम्ही म्हणतोय ना कपट कोण राहिले, आम्हाला नाही घ्यायचे.
काल काल साडी, ती साडी पाहिली, म्हणलं लय मस्त साडी, लगेच मला घेत होता. म्हणलं घेऊ नको अजिबात, मला लय साडी अजिबात घ्यायची नाही.
Yes please.
मी म्हणलं की लगेच घे.
Probably सगळ्यात बेस्ट
हा लगेच करतो
पण आता
रूम आहे
म्हणे तू, लगेच बुक करतो म्हणे तुला साडी.
तूच म्हणली ना मोठे कपडे घालीत जाय म्हणून.
मम्मी घेते का लय मस्त साडी.
स्विमिंग पूल.
म्हणलं मला अजिबात घ्यायची लय साड्या.
आता तूच म्हणली ना मोठे कपडे घालीत जाय म्हणून मग घेत होतो.
मग हाय तेवढे घाल ना, नसल्यावर मग सांग ना तुला कपडे घे भाऊ, हे नको घालू आता.
असा दिवस तर मी म्हणतो 25 वर्षांना उगायचा नाही.
पण आणि फुल हनीमून स्पॉट आहे, जसं की तिकडच्या सुरुवातीला सांगितलं.
नाही हाय तेवढे वापर. मग तुला किती पण दादाच लग्नाचे ते सगळे कपडे तसेच पडे, तू कधीच मला घालताना दिसला नाही.
आता काय सूट सलवार घालून हिंडू दर बडीशेप काय?
आता जर कपाटात पाहिलं ना तर इतके कपडे पण ते घालायचे नाही.
मग
Enjoy movie night or something.
तू तर भाई टॅबा घेऊन राहते सांग.
ते पण नाही, मी खरं बोलते तुम्हाला, मा टॅम वगैरे वाटतो.
बरोबर आहे. ती इथं अशी
इथं जी नाडी नाडा पोडी निवदाचे काटमोडी.
<laughs> काय काय
इथंची झाडा पुढे न्यूजाची काढ.
आता जेवण वगैरे झाले आणि खिरीचा रिव्ह्यू घ्यायचाच राहिला. मी जेवताना विसरून गेले सगळ्यांना विचारायचं. तशी तर छान झाली होती, फक्त तांदूळ जरा बारीक झाले होते एवढंच झालं. खीर चांगली होती. तर चला आता बर्फीकडे जाते थोड्या वेळ. लगेच डान्स कर.